समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी मात्र कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीमध्ये विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. याच शुभचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा यशस्वी असा टप्पा पूर्ण केलाय आणि आता अकराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला दहाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल काका का ढाबा फॅमिली रेस्टॉरंट, पंजाबी थाळी, गुजराती थाळी, rice plate. Proprietor Kishor Ramgiri Gosavi. Mobile number सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याण्णव एकोणऐंशी नव्याण्णव. हॉटेल काका का ढाबा, ठिकाण नगर मनमाड रोड, जोगेश्वरी आखाडा फाटा, राहुरी.